CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वीज पडून बैलजोडी मरण पावल्यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेरतर्फे मदतीचा हात. 27 मे 2025 रोजी मंगळवारी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी पावसात वीज पडून नागलवाडी येथील शेतकरी श्री श्रीपत सलामे यांच्या बैलजोडी व एक वासराचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे त्यांचे सुमारे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. या संकटात त्यांच्या मदतीला धावून येत कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेरतर्फे तात्काळ मदतीचा निर्णय घेण्यात आला. समितीने श्री सलामे यांना आधार देत रुपये 15,000चा धनादेश प्रदान केला. बाजार समितीच्या या सहकार्यामुळे सलामे कुटुंबाला थोडासा दिलासा मिळाला आहे. यावेळी आयोजित मदत वाटप कार्यक्रमाला बाजार समितीचे सभापती श्री रवींद्र मनोहरजी चिखले, उपसभापती श्री प्रकाशजी लांजेवार, नागलवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच सौ दीपाली ठाकरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती श्री प्रकाशजी पराते, बाजार समितीचे संचालक श्री मयूरजी जिचकार, देवाजी मुलमुले, सुरजजी नवले तसेच शेतकरी प्रतिनिधी श्री रामाजी ठाकरे, नथुजी वाढरे व सचिव श्री अरविंद दाते उपस्थित होते. प्राकृतिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे संस्थात्मक मदत मिळणे ही सकारात्मक बाब असून अन्य संस्थांनीही या प्रकारच्या मदतीस पुढे यावे असे आवाहन यावेळी उपस्थित मान्यवरांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर जिल्हा ग्रामीण.